नाशिकच्या सातपूर परिसरात असलेल्या शिवाजीनगर येथील बाबासाहेब आंबेडकर हॉल जवळील अनुदीप हाईट्स या इमारतीत तब्बल एकाच वेळी 4 घरफोडी झाल्याची घटना घडली. विशेष बाब म्हणजे आजूबाजूच्या घराची कडी लावून या चोरट्यांनी ही घरफोडी केली. या घरफोडीत 4 घरांचे हजारो रुपये, सोने आणि लॅपटॉप असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. हे चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहे. याच परिसरात 2 वेळा घराच्या पार्किंगमधून दुचाकी चोरून नेण्याची घटना घडली होती. यावेळी स्थानिक नागरिकांनी या भागात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी केली होती. मात्र पोलिसांनी गस्त मोठ्या प्रमाणात वाढवली नाही. या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली.
ठिकाणी सगळ्या बाहेरच्या कड्या लावलेल्या होत्या आणि ते चोर कधी आले काय आले लक्षात आलं नाही. मी पार्किंग वरती बसलेलो होतो गॅलरीत, पण मग ते कड्या कधी लावल्या आणि ते चोर कसे आले याचं काही लक्षात आलं नसल्या कारणामुळं वरच्या 4 घरांच्या चोऱ्या झाल्या.
पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आपण?
पोलीस प्रशासनाने रात्रीचं लक्षात घालायला पाहिजे, गाडी फिरवायला पाहिजे. लोकांच्या चोऱ्या होत्या, हे होत्या, त्यामुळं त्यांच्याकडे थोडंसं त्यांनी इकडं लक्ष टाकायला पाहिजे. इकडं जास्त बेकारी वाढलेली आहे, या मोहाल्यांकडे इकडं जास्त बेकारी झालेली आहे. पोलिसांनी 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता, 5 वाजतापर्यंत दहशत घालीत राहावा, गाडी फिरवीत राहावा. 12-1 वाजेपर्यंत तो लोक जागीच राहतात असे बी 1-1.5, 2 पर्यंत.
याबाबत नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सीसीटीव्ही आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.